तर चला हा. Hello friends, welcome to my YouTube channel vaibhavioffical. तर आज आम्ही मेतकेला जात आहे बाळूमामाचं दर्शन घेण्यासाठी. कुठं जात आहे वैभवी आपण?
मेतक्याला.
मेतक्याला. तर मित्रांनो, कापसीमधून मेतके एक दहा किलोमीटर आहे, म्हणजे आदमापूर म्हणजे बाळूमामाचं मंदिर. हं, चला.
ऊन कसलं लागायला
<laughs> काय जादा म्हणायची,
पाहायला खरोखर राहिला की
माझा घेतलीच ना व्हिडिओ.
कसा वस्त्र आलाय तिकडं असते.
तर मित्रांनो, आले कोण समोर
आता काय ते चांगलं मागा
चांगलं पाहिजे तुला. वा,
आपल्यात भांडणं होऊ नयेत म्हणा काय. आता नाही वाटतं भांडणं होणार झाले की हो.
बरं ना, झाली की चला. तर मित्रांनो, आम्ही दहा रुपयाचा बंदा लावला होता. तर बघू शकता दहा रुपयाचा बंदा कसा स्टेबल असा उभा राहिलेला आहे. म्हणजे हा एक प्रकारचा कौल आहे, जेणेकरून आपण देवामध्ये काय जसं अगरबत्ती लावतो तसं इथं रुपयाचं उभा करतो ना. तर हे मेतकेमध्ये सत्यवादी देवी यांचं मंदिर आहे. तर इथं साईडला एक दत्त मंदिर आहे, तिथं आम्ही येऊन एक कौल लावला होता. तर बघू शकता दहा रुपयाचा बंदा कसा उभा राहिलेला आहे. किती मिनिटात उभी उभा राहिला?
एक मिनिट.
एक मिनिटाच्या आत. तर आपण इथं किती बेस्ट असं लोकेशन आहे. इथं आम्ही आलेलो आहे. इथं आंबील आंबील भेटते मित्रांनो, आंबील देतात. अभि किती टाईम हे केलं?
तीन
तीन टाईम केलं ना, आणि तीन टाईम उभं राहिलं. तर मित्रांनो, तुम्ही इथे येऊन कौल लक्षात एक रुपये असो, दोन रुपये असो, पाच रुपये असो, दहा रुपये असो, दहा रुपयाचा बंदा बघितला तुम्ही, मी कसा कौल लावला होता.
तीन टाइम तिथे एक एक रुपयाचा.